आज अ, काँग्रेस पक्षाकडे दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभेसाठी इच्छुकचं फॉर्म नॉमिनेशन आज भरण्यात आला. पण गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करत असताना एकोणीसशे सत्त्याण्णवपासून एक नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी नव्याण्णवला आणि दोन हजार चारला उत्तर तालुकामधनं मागणी केलेली होती, पण त्यावेळेस तो युतीमध्ये गेल्यामुळं तो राहिला आणि त्याचनंतर दोन हजार नऊलाही मागणी केलेली होती. पण त्यावेळेस श्रेष्ठीने आदेश दिला ते पाळून आम्ही आजपर्यंत थांबलेलं आहे. परंतु मी ज्या समाजाकडनं प्रतिनिधित्व करतो, ज्यामध्ये मोदी समाजाकडनं, पण आजपर्यंत मोदी समाजाला महाराष्ट्रामध्ये कुठेही उमेदवारी मिळालेली नाही. आम्ही श्रेष्ठींना विनंती केलेली की यावेळेस, कारण काँग्रेस पक्षाचं एक धोरण आहे सोशल इंजिनिअरिंगच्या पद्धतीने, की या समाजाला यावेळेस संधी मिळावी अशी आम्ही काँग्रेसकडे या ठिकाणी मागणी करत आहोत.
नाहीच मिळाली.
काय नाही, ते आता कसं आहे, आता आमचा फॉर्म ज्या भरून देत असताना पक्षाने एक प्रतिज्ञापत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे, ते त्या प्रतिज्ञापत्राप्रमाणे आम्ही पालन करतो.
काय प्रतिज्ञापत्र?
प्रतिज्ञापत्र तो दिलेलं आहे की जेणेकरून तुम्ही पक्षाची लॉयलिस्ट राहायला पाहिजे. तो प्रतिज्ञापत्राचं पालन आम्ही करणार.
ठीक आहे.